रस्ता मंजूर झाला एका ठिकाणासाठी, मात्र ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मनमानी करून दुसरीकडेच रस्त्याचं काम सुरू केलंय. panhala तालुक्यातील घरपण इथं हा प्रकार घडला. त्यामुळे आज घरपणमध्ये ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये वादावादी झाली. त्यामुळे काम बंद करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. panhala तालुक्यातील घरपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एका रस्त्याच्या कामासाठी सुमारे सात लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून रस्त्याच्या कामाचा ठेका चंद्रसेन तुळसे या ठेकेदाराला दिलाय. मात्र सरपंच नामदेव देसाई यांनी मनमानी कारभार करत मंजूर रस्त्याऐवजी खाजगी शेतजमिनीमधून रस्ता करायला सुरुवात केली आहे. दरम्यान मंजूर झालेल्या ठिकाणीच रस्त्याचं काम करण्याची सूचना तहसीलदार माधवी शिंदे यांनी केली. पण ठेकेदार चंद्रसेन तुळसे आणि सरपंच नामदेव देसाई यांनी मनमानी करत खाजगी शेतजमिनीतून रस्ता करायला सुरुवात केली आहे. हे काम थांबवण्याची मागणी करत असताना ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये वादावादी झाली. दरम्यान हे काम त्वरित बंद करावं, अन्यथा उपोषण करू आणि रस्त्याचं काम बंद पाडू असा इशारा संजय कांबळे, दिलीप कांबळे, मेघा इनामदार, महादेव कांबळे, शांताबाई कांबळे, शेवंता कांबळे यांनी दिलाय.
पंचायत सरपंच सरपंचांनी आमच्या रानातून रस्ता घालतात, हे सगळं चुकीचं आहे. ही कागदपत्र सुद्धा चुकीचं दिलेलं आहे आणि आमची ती फसवणूक केल्यासारखं करत आहे. आणि वर अधिकाऱ्याची सुद्धा आम्ही दोन चार वेळा अ, अ, हे निवेदन दिलेलं, त्याची आमची दखल त्यांनी घेतलेली नाही. तरी बी त्याची दखल घेऊन आम्हाला त्याचा न्याय मिळावा एवढी माझी नम्र विनंती आहे.
ही गट क्रमांक पाचशे साठ संजय भिकाजी कांबळे यांच्या नावा असून त्यामध्ये रस्ता घालत आहेत. यामध्ये खोटे फोटो लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर ह्या खोट्या सह्या आहेत. लहान दोन वर्षाच्या मुलाची सही बिन बॅलिस्टर झाल्यासारखी आहे. त्याचबरोबर शिकलेल्यांच्या बिन सह्या ह्याच्यावरती बीबी के एस एस के अशा बोगस मारलेल्या आहेत. आणि जिथून रस्ता नोंद आहे त्यांचा एकाचाही तिथं सही किंवा नावाचा उल्लेख नाही. तरी सरकार सरकार हे फसवणूक करत आहे आणि सरकारनं आमची दखल घेतली पाहिजे.